सत्तावीस. स्त्री जीवनाचे ध्येय. सावरकर सशस्त्र क्रांतीचे पुरस्कर्ते होते आणि क्रांतिकारक म्हणजे स्त्रियांपासून दूर राहणारा, स्त्रिया या शत्रू समजणारा अशी काहींची समजूत असते. पण सावरकर तसे नव्हते. ते वयाच्या एकोणीसाव्या वर्षी सन एकोणीसशे दोन मध्ये बालविधवा दुस्थिती कथन या विषयावरील काव्यस्पर्धेत दोनशे आठ ओळींची कविता लिहून प्रथम पारितोषिकाचे अर्धे मानकरी झाले. त्यांनी आपल्या काव्यातून, नाटकातून आणि लेखातून त्यागी, लढाऊ, निष्ठावंत, मातृवत्सल महिला उभ्या केल्या आहेत. मनुस्मृतीतील महिला, प्राचीन यहुदी योशिता, रशियातील महिला, विवाहबंधन, संतती नियमन या विषयांवर त्यांनी लेख लिहिलेले आहेत. अनेक महिला संस्थातून त्यांनी भाषणे दिली असून त्यांना संघटित नि कर्तव्यपरायण करण्याचा प्रयत्न केला आहे. दादरच्या भगिनी समाजात ऑक्टोबर एकोणीसशे पन्नासमध्ये त्यांनी दिलेल्या भाषणाचा सारांश येथे दिला आहे. भगिनींनो, अनेक वर्षांच्या सतत आग्रहाला अनेकदा नकार दिल्यानंतर आता तुमचा आग्रह मोडवेना म्हणून मी इथे आलो. भारत स्वतंत्र झाल्यावर वास्तविक राज्यघटनेनं स्त्रियांना समान अधिकार दिलेले आहेत. स्त्रियांनी घरातून बोलावे का बाहेर पडावे हे वादही आता जुने झाले आहेत. स्त्री जीवनाचे ध्येय हा विषय मला देण्यात आला आहे. ज्या वेळेस या प्रश्नाचा विचार मनात येतो तेव्हा पहिला प्रश्न उपस्थित होतो की स्त्री जीवनाचे ध्येय नि पुरुष जीवनाचे ध्येय वेगळे आहे काय? असेल तर मग राज्यघटनेनं समानता दिली ती काय? स्त्री नि पुरुष यांनी एकमेकांचे अनुकरण करावयाचे असा अर्थ नाही. सध्या काही पुरुष प्रत्येक गोष्टीत स्त्रियांचे अनुकरण करतात. केवळ लुगडे नेसण्याचा हट्ट धरीत नाहीत इतकेच. याला काही समानता म्हणता येणार नाही. समान अधिकार मिळाले तसे समान दुःखेही आलीच. एखाद्या पुरुषाने एखाद्या बाईचा वध केला म्हणून त्याला जितकी शिक्षा तितकीच एखाद्या दांडग्या बाईनं एखाद्या पुरुषाला ठार मारलं तर तिलाही द्यावयाची इतकाच त्याचा अर्थ आहे. तेव्हा अशी कोणती विषमता आहे की ज्यापुढे स्त्रियांचे नि पुरुषांच्या जीवनाचे ध्येय वेगळे झाले हे समजून घेणे आवश्यक आहे. सामाजिक विषमतेचा उल्लेख करून वीर सावरकर म्हणाले, स्मृतीमध्ये न स्त्री स्वातंत्र्य महर्ती असे वचन आहे. या वचनाचा आधार घेऊन स्त्रियाच काय पण पुरुष देखील त्यामुळे स्त्रियांवर अन्याय झाला आहे असा गिल्ला करतात.
पण स्मृतिकारांचे हे वचन ज्या श्लोकात आहे तो सबंध श्लोक वाचला म्हणजे त्याचा अर्थ नीट लक्षात येतो. स्मृतिकार म्हणतात, पिता रक्षती कौमार्ये, भर्ता रक्षती यौवने, पुत्र रक्षती वार्धक्ये, न स्त्री स्वातंत्र्य महर्ती. आत्ता मुलीचे रक्षण पित्याने करावे, पत्नीचे रक्षण नवऱ्याने करावे, तसेच म्हातारपणी तिला मुलाने आश्रय द्यावा असे सांगून दायित्व स्त्रीचे नसून पुरुषांचे आहे असे सुचवले आहे. तेव्हा संरक्षणापुरते स्त्री जातीला स्वातंत्र्य नाही असा या वचनाचा अर्थ होतो. यात स्त्रियांवर अन्याय कसला? हे तर स्त्रियांच्या बाजूचेच वचन आहे. आहे तो स्त्रियांचे दायित्व ज्यांच्या अंगावर टाकले आहे त्या पुरुषांवरच. घटनेनं सर्वांना समान नागरिकत्वाचे अधिकार दिले, पण लहान मुलांना मात्र दिले नाहीत. त्याचप्रमाणे स्मृतिकारांनी स्त्रियांना संरक्षणापुरती समानता दिली नाही. ज्याने राष्ट्रहित होईल तितकी समानता प्रत्येकाला द्यावयाची ही समानतेची खरी मर्यादा. या दृष्टीने पाहिले म्हणजे स्त्री पुरुषांना समान ध्येये आहेत काय? जेवणखाण किंवा आहार निद्रादी कार्ये हे काही जीवनाचे कार्य होऊ शकणार नाही. नाहीतर पशु आणि मानव यांच्यात अंतर ते काय राहील? यासाठी ध्येय म्हणजे काय हे लक्षात घेणे आवश्यक आहे. स्वतःचे हित डावलून समाजाच्या किंवा राष्ट्राच्या हिताची इच्छा करणे हे मनुष्याचे ध्येय. परोपकार किंवा स्वाभाविक जीवनाचा बळी देऊन दुसऱ्यासाठी त्याग करणे हेच त्यांचे ध्येय. या दृष्टीने पाहिले तर ज्या मानव जातीत आपण जन्मलो त्या मानव जातीची सेवा करणं हे मानवाचे ध्येय. याचेच नाव मानवता. हे सर्वोच्च ध्येय आहे. पण कळसाला पोहोचण्यासाठी शंभर पायऱ्या चढाव्या लागतात. पहिली पायरी ओलांडून दुसऱ्या पायरीवर जावे लागते. म्हणून मानवता हे सर्वोच्च ध्येय असले तरी ते गाठण्यासाठी प्रथम राष्ट्रहितापासून प्रारंभ केला पाहिजे. भारतातील स्त्रियांनी आफ्रिकेतील बुशिटी स्त्रियांसाठी लढणे अव्यवहार्य आहे. आपल्या घरात चोर शिरला असताना दुसऱ्याच्या घराला कुलूप लावण्याची दक्षता घेण्यासारखे ते होईल. ह्याला ध्येय म्हणता येणार नाही. मूर्खपणाच म्हणणे भाग आहे. स्त्रीची उन्नती होण्यासाठी तिच्या उन्नतीची नैसर्गिक कक्षा किती आहे ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे.
जन्मतः मुका असलेल्या मनुष्याने कितीही पुस्तके वाचली आणि ज्ञान संपादन केले तरी त्याला उत्कृष्टच काय पण निकृष्ट वक्ताही होता येणार नाही. अशाच प्रकारे काही गोष्टी अशा असतात की ज्यांच्या मर्यादा निसर्गानेच ठरवून दिल्या आहेत. या दृष्टीने विचार केल्यावर स्त्री आणि पुरुष यांची नैसर्गिक रचना लक्षात घेतली असता निसर्गाने त्यांच्यामध्ये कोणती विषमता निर्माण केली आहे याचा उलगडा होईल. म्हणून नैसर्गिक रचना हे पहिले मुख्य लक्षण आपण विचारात घेऊ. स्त्री जीवनाचे ध्येय निसर्गानेच निश्चित करून ठेवले आहे. स्त्रीची वाढ, विकास, परिणती इत्यादी गोष्टी लक्षात घेता तिचे ध्येय संतान पोषण हे आहे. ही गोष्ट हिंदुस्थानातच नव्हे तर सबंध विश्वातही निश्चित झाली आहे. मी असे बोलताच तुम्हाला असे वाटले असेल की आलं ह्यांचे चूलमूल, पण स्वहितासाठी ते आवश्यक असल्याने ते येणारच. त्या वाचून तुम्ही जगून दाखवा असे माझे तुम्हाला आव्हान आहे. ज्यावेळी मी चूल आणि मूल असा उल्लेख करतो त्यावेळी मी चूलच किंवा मूलच असे म्हणत नाही. तसे म्हणणे सर्वस्वी चुकीचे आहे. निसर्गाने निसर्गालाच तुमच्या सोयीसाठी परमेश्वर म्हणतो, त्या परमेश्वराने प्रजोत्पादनाचे कार्य पुरुषाकडे न देता केवळ स्त्रियांकडे सोपवले आहे. त्या दृष्टीनेच स्त्रियांच्या मनाची, भावनेची नि शरीराची रचना होत असते. राष्ट्रहितासाठी स्वतः दुःख सोसून झटणे हे ध्येय मी सांगितले. त्याप्रमाणे राष्ट्रसेवा हे ध्येय ठरले. मग ते ध्येय लक्षात घेण्यासाठी राष्ट्र म्हणजे काय ही गोष्ट लक्षात घेणं आवश्यक आहे. राष्ट्र म्हणजे पर्वत, नद्या, डोंगर इत्यादी गोष्टी नव्हेत. सह्याद्री, हिमालय, गंगा यांना काही राष्ट्र म्हणता येणार नाही. जगात पाणी, माती, पर्वत, नद्या सर्वत्र आहेत. इंग्लंडची माती नि येथील माती यामध्ये गुणांचे दृष्टीने येथील माती श्रेष्ठ आहे असे नाही, पण इंग्लंडच्या मातीपेक्षा येथली मातीच आपल्याला प्रिय आणि पवित्र वाटते, कारण येथील माती आपल्याला उपयोगी पडणारी माती आहे. येथल्या मातीवर आमचे पूर्वज जगले, आम्ही जगत आहोत नि आमचे पुत्रपौत्र जगणार आहेत, ही आमची भावना असते. म्हणूनच येथील माती आपणास पवित्र वाटते. नातवाचा रुमाल सापडला की आजी तो उचलून ठेवते. आपल्या नातवाचा तो रुमाल आहे ही गोष्ट तिला त्या रुमालापेक्षाही महत्वाची वाटते. आपल्या घराविषयी असेच आपल्याला प्रेम वाटत असते. आपल्यापेक्षा चांगली अशी दुसरी अनेक घरे असतात, पण आपले ते आपलेच. पण केवळ घरे, पर्वत, माती या गोष्टी म्हणजे राष्ट्र नव्हे.
आम्हा सर्वांची संतती, भूत, भविष्य नि वर्तमानातील संतती याचे नाव राष्ट्र. मागे होऊन गेले ते पूर्वज नि पुढे होणारे संतान ते वंशज. यांचेशी परंपरेने, प्रेमाने, धर्माने, इतिहासाने बांधलेला जो समुदाय त्याचं नाव राष्ट्र. या राष्ट्राची सेवा ही राष्ट्रसेवा. काही स्त्रियांना राष्ट्रसेवेसाठी चूल नि मूल नको असते, पण हे चूक आहे. राष्ट्र म्हणजे सगळ्यांची मुलंबाळं. जी स्त्री राष्ट्राची म्हणजे सगळ्यांच्या मुलाबाळांची सेवा करणारी, ती आपल्या मुलांची सेवा का करू शकणार नाही? का लोक टाळ्या वाजवतात म्हणून? पण टाळ्या मिळवणं हे ध्येय होऊ शकणार नाही. स्त्री पुरुषांचे व्यवहार संतती उत्पादनाला नि संवर्धनाला आवश्यक असेच ईश्वराने म्हणजेच निसर्गाने निर्माण केले आहेत. स्त्री पुरुषांची वाढही त्याच दृष्टीने होत असते. त्यांच्या भावनाही तशाच अनुकूल बनत असतात. याला अपवादही आहेत, पण एकंदर वस्तुस्थिती सांगितली. स्त्री जसजशी तरुण होते तसतशी तिच्या शरीराची वाढ संतती पोषणक्षम अशी होत असते. कोमलता, मृदुता इत्यादी आवश्यक गुणांनी युक्त अशा रीतीने तिच्या मनाचा नि शरीराचा विकास होत असतो. या उलट कुटुंबाचे रक्षण करण्याचे दायित्व असलेल्या पुरुषाचे शरीर राकट, अधिक बळकट म्हणजेच अधिक संरक्षणक्षम बनत असते. स्त्री पुरुषांची नैसर्गिक वाढ नि ध्येये अशा रीतीने विषम बनत असतात. मूल झाल्यावर त्याच्या आईला त्रास नको म्हणून पुरुष काही त्याला पाजू शकणार नाही. फार झाले तर एखादी दाई ठेवील, पण दाई झाली तरी बाईच ना, तिलाही हा अन्याय नकोच असतो. तेव्हा संतती म्हणजे राष्ट्र हे मानल्यावर तिच्या उत्पादनाचे नि संवर्धनाचे दायित्व म्हणजे राष्ट्रकार्य हे उघड आहे. का तुम्ही शेवटचीच पिढी आहात? मग राष्ट्रासाठी दायित्व पार पाडले पाहिजे. मला हे करावयाचे आहे, मला ते करावयाचे आहे, पण मूल आहे ना, अशी वैफल्याची भावना नको. राष्ट्रकार्याच्या भावनेमुळे हे होते म्हणून ते जरी चांगले तरी योग्य नव्हे. संतती हेच राष्ट्र असल्यानं पहिली राष्ट्राची सेवा आपल्या घरीच होते. राष्ट्राचा पहिला स्वयंपाक आपल्या घरी शिजत असतो. राष्ट्राचा पहिला शिवाजी घरातच जन्मला. आपल्या पोटी शिवाजी जन्माला येणार आहे असे जिजाबाईला काही स्वप्न पडले नव्हते. तसा तिला कोणी ताम्रपट लिहून दिला नव्हता. तसे नाही हे कशावरून? आणि जन्मणारे प्रत्येक मूलही एखाद वेळी असेच असाधारण असणार नाही हे कशावरून? आणि जन्मणारे प्रत्येक मूल असामान्य असलेच पाहिजे असेही नाही.
तानाजीने सिंहगड घेतला म्हणून त्याचे नाव अजरामर झाले. त्याचे नाव ठाऊक होते म्हणून ते इतिहासात लिहिले गेले. पण सिंहगड तानाजीने एकट्याने सर केला नाही. त्याला सहाय्य करणाऱ्या सहस्त्रो मावळ्यांनाही त्याचे तितकेच श्रेय आहे. इतिहासाला त्यांची नावे ठाऊक नाहीत म्हणून त्यांचे मूल्य कमी होत नाही. तेव्हा तुमच्या पोटी जन्माला येणारे मूल शिवाजी तानाजीसारखे असामान्य निघणार नाही कदाचित, पण ते तसे न निपजले तरीही मावळ्यांप्रमाणे त्या काळातील असामान्य पुरुषांचे अनुयायी होतील, हेही काही कमी नाही. शेकडो लहान पायऱ्यांवरच कळसाची उभारणी होत असते. कळसाचे नसले तरी निदान पायातले दगड बनण्याचे भाग्य त्याला लाभणार नाही कशावरून? संतती नियमाचा उल्लेख करून ते म्हणाले, उत्कृष्ट संतती निर्माण करण्यासाठी संतती नियमन करण्यास प्रत्यवाद नाही. मी काही संतती नियमाच्या विरुद्ध नाही. जर एखादी स्त्री अशक्त असेल, तिचे मूल तिच्या मुळावर येण्याचा संभव असेल किंवा विकृत संतती होण्याचा संभव असेल तर संतती नियमन अवश्य केले पाहिजे. पण संतती नियमनामुळे विकृती निर्माण होत असेल तर मात्र ते वरदान न ठरता शाप ठरेल. संतती नियमन हे उत्कृष्ट संतती निर्मिण्याचे साधन आहे, ध्येय नव्हे, हे लक्षात ठेवले पाहिजे. मुलामुलींचे खेळही तसेच स्वभावतःच वेगवेगळे असतात. मुलगी बारा वर्षापर्यंत बाहुलीचा खेळ खेळते. नंतर दोन चार वर्षात तिला मूल होते. तेव्हा मुलीची शेवटची बाहुली नि पहिले मूल ही सख्खी भावंडे असतात. खेळाप्रमाणेच पुरुष नि स्त्रिया यांचे व्यायामही वेगळे असले पाहिजेत. मुलींच्या खेळातूनच त्यांच्यामध्ये माया, ममता, भावंडांची सेवा करण्याची वृत्ती इत्यादी गुणांचा विकास होत असतो. आता स्त्री जातीवरील प्रजोत्पादन हा अन्याय दूर व्हावा म्हणून नलिका बाल म्हणजे यांत्रिक मुले निर्माण करण्याचे प्रयोग शास्त्रज्ञांनी चालवले आहेत. या प्रयोगांना थोडेफार यश आले असले तरी निदान आणखीन पाच हजार वर्षे तरी हा प्रयोग चांगला यशस्वी होण्याचा संभव नाही. तोपर्यंत तर प्रजोत्पादन करावेच लागणार. आणि समजा जरी हा प्रयोग यशस्वी झाला तरी त्या मुलाची माया, ममता किंवा वात्सल्य कोणाला वाटणार? आणि जगातून जर माया, दया आणि प्रेम या गोष्टी नाहीशा झाल्या तर जगाचा चुराडा होण्यास कितीसा वेळ लागणार? तेव्हा त्यापासून लाभांपेक्षा हानीच अधिक होण्याचा संभव आहे.
कोणी सांगतात हिंदुस्थानाबाहेरील स्त्रियांचे ध्येय वेगळे आहे, पण ते खरे नाही. काही देश सोडले तर मीही सारे जग पाहिले आहे. तेथील स्त्रियाही येथल्याप्रमाणेच मुलांना जन्म देतात आणि संगोपन करतात. स्त्रियांचे दुःख कमी व्हावे म्हणून सर्वत्र प्रयत्न होत आहेत, असेच सध्या दिसते. यासाठी आपण रशियाचे उदाहरण घेऊ. जन्म दिल्यानंतर मुलांच्या संगोपनाचे कार्य तरी स्त्रियांना पडू नये म्हणून स्टॅलिननं मूल झालं की दे त्याला राष्ट्रीय संगोपन गृहात पाठवून असा क्रम सुरू केला. पण तेथे वाढणाऱ्या मुलांना आईचे वात्सल्य मिळत नाही नि दूध न मिळाल्यामुळे वाढ खुरटते. बालमृत्यूचे प्रमाणही इतके वाढले की पाच वर्षांच्या आतच स्टॅलिनने ही सर्व राष्ट्रीय संगोपन गृहे बंद करून टाकली. एवढेही करून तो थांबला नाही. विशिष्ट वयात मुलामुलींची वाढ विशिष्ट प्रकारे होत असते हे लक्षात घेऊन त्याने प्राथमिक शिक्षणानंतर सहशिक्षणाला रशियात बंदी करून टाकली. मी या विषयात स्टॅलिनपेक्षा जरा प्रागतिक आहे. महाविद्यालयापर्यंत सहशिक्षण घेतले तरी चालेल असे मला वाटते. रशियात स्त्रियांना सर्वत्र समान मान आहे. म्हणून सैन्याच्या पलटणी स्त्रियांच्या होत्या किंवा आहेत असे नव्हे. जर्मनीबरोबर लढतेवेळी तेथे स्त्रियांच्या पलटणीही होत्या, पण त्यांना आघाडीवर न पाठवता मागचे काम करण्यास सांगण्यात आले होते. मागचे काम याचाच अर्थ गृहिणीपद, होम फ्रंट. तेव्हा निसर्गरचनेप्रमाणे जे आपल्या वाट्याला आले आहे ते करणे हे स्त्रियांचे कर्तव्य आहे. हे करीत असताना जे काही शिकता येईल ते त्यांनी शिकावे, पण संततीच्या उत्पादनाला आणि संवर्धनाला जे उपयुक्त असेल ते प्रथम शिकावे. नंतर गणित, भूमिती किंवा इतर दुसरे काहीही शिकले तरी फारसे बिघडणार नाही. जुन्या काळी प्रत्येक घरी आजीबाईचा बटवा असे. प्रत्येक स्त्रीला आवश्यक असे वैद्यकशास्त्र कळे. बाळंतपणे घरच्या घरी होत, त्यामुळे सुईणपणही माहीत असे. आता ही स्त्रियांनी इतर ज्ञानाबरोबरच थोडेसे वैद्यक, शुश्रूषा आदी गोष्टी शिकल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे स्वतःचे नि मुलांचे मानसशास्त्र यांचे तिला ज्ञान असले पाहिजे. अभिमन्यूची गोष्ट आपणास ठाऊकच आहे. गर्भात असताना चक्रव्यूह भेदून आत कसे जावे हे ज्ञान त्याला झाले होते, पण चक्रव्यूह भेदून बाहेर कसे पडावे हे ज्ञान त्याला नव्हते. म्हणून चक्रव्यूह फोडून त्याला बाहेर येता आले नाही. या कथेतील अतिशयोक्ती सोडून दिली तरी मानसशास्त्रीय सिद्धांत मात्र खोटा ठरत नाही.
गरोदर स्त्रीच्या विचारांचे आणि विकारांचे परिणाम गर्भावर होत असतात. हा तो सिद्धांत आहे. एका बाईला मूल झाले तेव्हा त्या मुलाच्या एका गालावर पाच बोटे अस्पष्ट उमटलेली आढळली. बोटे कशी आली त्याचा लोकांना उलगडा होईना. नंतर समजले की त्या बाईच्या नवऱ्याने ती गरोदर असताना तिच्या थोबाडात मारली होती. तात्पर्य, मूल जन्माला येण्यापासूनच स्त्रियांचे मानसशास्त्र सुरू होते आणि ते मुलाशी निगडीत झालेले असते. पुरुषांचे मानसशास्त्र मूल जन्माला आल्यानंतर सुरू होते. तेव्हा प्रत्येक स्त्रीने शरीरशास्त्र, मानसशास्त्र इत्यादींचा अभ्यास राष्ट्राला सुखी नि बलशाली करण्यासाठी करणे आवश्यक आहे. याला मी म्हटल्याप्रमाणे काही अपवाद आहेतच. काही लोकांचा उपजत विकास झालेला असतो. उदाहरणार्थ, भास्कराचार्यांची मुलगी लीलावती ही अत्यंत श्रेष्ठ गणिती होऊन गेली. तसेच सध्या इंग्लंडमध्ये असलेली शकुंतला तेवीस आकड्यांचे गुणाकार, भागाकार किंवा वर्ग तोंडी करून चटकन उत्तरे सांगते. पत्रकारांनी तू हे कसे करतेस असे विचारले तर ती म्हणाली, मला कसे ते सांगता येत नाही, पण मला सुचते. ज्यांना एवढी उपजत बुद्धी लाभलेली असते त्यांना मूल झाले किंवा नाही यापेक्षा त्यांनी गणितशास्त्रात काय प्रगती केली नि मानवावर उपकार केले हे अधिक महत्त्वाचे आहे. एखादी गाणारी असेल तर तिने गाण्यात प्रगती करावी, पण पाळणा हलवताना दोन गाणी म्हटली तर बिघडणार नाही. एखादी उपजत कवयित्री असेल तर तिने अवश्य काव्य निर्माण करावे, पण ही जी कवयित्री असेल तिला मूलही झालेच पाहिजे असा माझा आग्रह आहे. नाहीतर मातृप्रेमावर उत्कृष्ट काव्य तिला लिहिता येणार नाही. मातृप्रेम हा विषय उसना घेऊन समजण्यासारखा नाही. म्हणून जातीवंत कवयित्रीनं अनुभवाने मातृप्रेमावर काव्य लिहिले तर ते एक उत्तम काव्य होईल. स्त्रियांना गर्भधारणेनंतर ओकाऱ्या वगैरे त्रास होतो. त्यावेळी त्या नको ते मूल असे वैतागाने म्हणतात, पण म्हणून मूल नकोच असे म्हणणे योग्य नव्हे. हे ध्येयाचे शब्द नसून अप्पलपोटेपणाचे आहेत. ध्येय म्हटलं की त्याग आलाच आणि त्याग म्हटला की दुःख आलेच. तेव्हा संततीसाठी दुःख सोसावेच लागणार. स्त्रियांना गरोदरपणी कठीण काम होत नाही असे सांगतात. ज्यांना त्यावेळी विश्रांती मिळणे शक्य असेल त्यांनी ती अवश्य घ्यावी, पण शरीराला वळण लावावे तसे लागते. वारली स्त्रिया रानातच बाळंत होतात. नंतर मूल पाठीवर असते. हालचालींबरोबर तेही हलते.
तोच त्याचा पाळणा. तुम्ही तसे वागा असे मी म्हणत नाही. गरोदरपणी शांतता मिळाली, विसावा मिळाला तर तो चांगलाच. एखादी नोकरी करणारी स्त्री गरोदर राहिली म्हणजे तिला त्रास होऊ लागतो. सासू असेल तर बरे असे वाटू लागते. जेवायला तरी मिळते. नसली तर चूल आली. विश्रांतीसाठी म्हणून चार पाच महिने घरातच जातात. बाळंतपणानंतर तीन महिने विश्रांती हवीच. झाले, एक वर्ष त्यातच संपते. पुढे मूल लहान, त्याला घेऊन कामावर जाता येत नाही. तेव्हा मूल झाले की बहुधा नोकरीची इतिश्री. हल्लीच्या मुलींना लग्नापूर्वी शिक्षणाचा ताण आणि नंतर संसाराचा ताण पडतो. हे पाहून मला दुःख होते. त्यात नोकरी धरली तर विचारावयासच नको. तेव्हा एक काहीतरी करा अशी माझी त्यांना विनंती आहे. प्राचीन काळी कृण्वंतो विश्वमार्यम ही ध्वजा येऊन आर्य प्रचाराला निघाले. त्यावेळी त्यांना संततीची आवश्यकता होती. त्यावेळी स्त्रियांना अष्टपुत्रा सौभाग्यवती भव असा आशीर्वाद देण्याची प्रथा पडली. आता प्रत्येकी स्त्री आठ पुत्रांची माता व्हावी असे म्हणणे योग्य नाही. तरी पण आपण प्रत्येक शिरगणतीचे वेळी राष्ट्राला किती संततीची आवश्यकता आहे ते ठरवावे नि त्या दृष्टीने योजना आखाव्यात. जर्मनीने फ्रान्सचा पराभव केला तेव्हा फ्रान्सचे तत्कालीन पंतप्रधान मार्शल पेतॉं यांनी राष्ट्राला उद्देशून एक संदेश प्रसिद्ध केला. त्यात ते म्हणतात की फ्रान्सच्या पराभवाची मुख्यतः तीन कारणे आहेत. एक, कमी दारुगोळा. दोन, कमी मुलं. नि तीन, अधिक चैनबाजी. तुम्ही माझ्या नावाने ओरडू नका. तुमची चैनबाजीच आपल्या पराभवास कारणीभूत आहे. तीच खरी श्रेष्ठ स्त्री. आपल्याला मुलगाच झाला पाहिजे असा हट्ट धरून चालणार नाही. जगामध्ये जर सर्वात मागासलेले शास्त्र कोणते असेल तर ते गर्भशास्त्र होय. म्हणूनच निदान एक मूल होईपर्यंत तरी स्त्रियांनी संतती नियमन करू नये. ज्यांना सुदृढ नि सुंदर मुले होतात त्या स्त्रियांनी तर संतती नियमन केव्हाही करू नये. जी स्त्री उत्तम संतती निर्माण करते ती उत्तम स्त्री. एखादी सोळा सतरा वर्षांची सुंदर तरुणी पाहिली की कोणालाही आनंद होतो, पण त्यापेक्षाही सत्तावीस अठ्ठावीस वर्षांची प्रौढ स्त्री कडेवर एक मूल नि पाच वर्षांचे एक गुटगुटीत मूल हातात धरून चालवीत असलेली पाहिली की मला अधिक समाधान होते. त्या स्त्रीला मी अधिक धन्य मानेन.
स्त्री जीवनात सुख अशक्य आहे. ही वैफल्याची भावना नको. दुःखातही सुख निर्माण होण्याची सोय सृष्टीकर्त्याने करून ठेवली आहे. आपल्या स्वतःच्या रक्ताचे दूध मुलाला पाजणे म्हणजे रक्तदान करण्याइतके पुण्य आहे. हल्ली राष्ट्रासाठी रक्तदान करणे पवित्रतम मानतात. स्त्रियांना हे केवढे सुख मिळत असते. तुमचे ध्येय आणि तुमचे सुख हे अशा प्रकारे एकरूप झाले आहे. सुंदर, सुदृढ आणि बुद्धिमान मुलाला जन्म दिला की तुम्हाला कर्तव्य नि सुख यांच्या प्राप्तीचा आनंद मिळतो. पुरुषांना मात्र ते भाग्य नाही. या दृष्टीने गृहिणीपद, मातृपद हे स्त्रियांना शाप नसून वरदान आहे. तुरुंगाच्या दगडी भिंतीत खितपत असतेवेळीही आमची ध्येयपूजा अमूर्त होती. पण तुम्ही नवीन मुलाला जन्म दिलात की आई बापाचे मूर्तिमंत प्रतीक निर्माण केल्याचा आनंद तुम्हास उपभोगता येतो. आमचे ध्येय दगडी होते, त्यात तन्मयतेचा नि एकात्मतेचा आनंद नाही. परमेश्वराने तुम्हाला ते दिले आहे, म्हणून जीवनाकडे भव्यतेने पहा, त्याला वाहून घ्या, चांगली संतती निर्माण करा आणि तिला चांगले शिक्षण देऊन हे राष्ट्र समर्थ नि समृद्ध करण्याचे श्रेय द्या.